नमस्कार, मी धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातला आहे. आमच्या तालुक्यात एक डझन थिएटर्स होते. त्याचं एक मॉडेल होतं, ऊपर तारे सामने सितारे, ओपन थिएटर, पक्क्या भिंती, मोठा पडदा आणि उत्तम साऊंड. मुंबईत ज्या बांद्र्याला जे ड्रायव्हिंग थिएटर होतं ना, तोच आनंद आम्हाला पाच रुपयात मिळायचा. आता चाळीस रुपये तिकीट असू शकतं. एका तालुक्यात बारा थिएटर्स. आज धुळे जिल्ह्यात समीरजींना माहिती आहे, दहा थिएटर्स सुद्धा अख्ख्या जिल्ह्यात नाहीत. मराठी सिनेमा आमच्याकडे यायचा तर तो वाजत गाजत यायचा. प्रत्येक मराठी सिनेमाची पाटी गावात मिरवली जायची आणि त्याला मोठा प्रेक्षक वर्ग असायचा. त्या शहरी ग्रामीण असा भेद नसायचा. लपंडाव सारखा सिनेमा मी हाऊसफुल गर्दीत पाहिलाय, जो शहरी सिनेमा आहे तसं म्हटलं. महेशजींचे सिनेमे तर मासिक, त्याला काही प्रश्नच नाही. हा हा जो पॅटर्न होता ओपन सिनेमांचा, आमच्याकडे बाजीगर धुळ्याला रिलीज झाला तो आमच्याकडेही यायचा, ती प्रिंट शटलिंगने फिरायची. आज तो प्रॉब्लेम राहिलाच नाहीये. आज युओफोने सिनेमा दाखवला जाऊ शकतो. गावातल्या लोकांना बॉक्स थिएटरमध्ये सिनेमा आवडणार नाही. पन्नास लाखाचं मॉडेल त्याची गरज नाही, फक्त जागा हवी आणि पडदा हवा. चार आता पत्रे मारले तरी चालतील. आता प्रोजेक्टरही स्वस्त येतं आणि युएफओ किंवा या सगळ्या प्लॅटफॉर्म्स जितके जास्त प्रेक्षक तो सिनेमा पाहतात तितक्या प्रमाणात जाहिरातीचा रेव्हेन्यू थिएटर मालकाला देतं. ग्रामीण भागातही टूथपेस्ट, साबण सगळे विकलंच जातं की, तर ते मॉडेल फार उत्तम यशस्वी होऊ शकतं. त्यात अडचण एवढीच आहे की जागा जर शासनाने त्यांना उपलब्ध करून दिल्या, मनोरंजनासाठी राखीव असलेले प्लॉट त्यांना उपलब्ध करून दिले तर किमान वीस हजार लोकसंख्या असलेली बाजाराची दोन अडीचशे गावं आहेत तिथे हे हळूहळू मॉडेल यशस्वी होऊ शकेल. आणि मराठी सिनेमाचा जो खरा प्रेक्षक वर्ग आहे, आता आमच्या गावात धुळ्याला जायला शंभर रुपये लागतात सिनेमा पाहायचा असेल तर, नुसता जायला दोनशे रुपये फक्त जायचे यायचे खर्च करून कोण सिनेमा पाहिजे, त्याच्यापर्यंत पोहोचता येईल. म्हणून हे मॉडेल राबवा. दहा वर्ष त्यांना करमाफी द्या. दुसरा एक विषय आहे, दहा वर्ष कुठलाच कर त्यांचं त्यांना त्यांच्यासाठी आकारू नका आणि असे सिनेमे सुरू होऊ शकतात. दुसरा, सिंगल स्क्रीन सिनेमे जे आहेत ज्यांची कोविडमध्ये खूप दुर्दैव म्हणजे सुरूच झाले नाहीये जे, त्यांचे सगळे कर शासनाने माफ करून टाकावेत आणि त्यांना उभारी द्यावी. अनेक तालुक्याच्या ठिकाणी सिंगल स्क्रीन सिनेमे अजूनही आहेत, पण ते करांच्या बोजाखाली दबलेत. ते जर सुरू झाले तर आपल्याला अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचता येईल. आणि आणखीन माझा, मी अहिराणी भाषिक शे, म्हणे अहिराणी भाषा शे, पण मी जर अहिराणी भाषामा पिक्चर करा ते मला सबसिडी भेटत नाही, मला तुम्ही कॉम्पिटिशन मध्ये उभं राहता येत नाही. पण मला जर मनीच भाषामा सर्टिफिकेट मला अहिराणीनच लेणं शे, म्हणजे अहिराणी भाषेचंच सेन्सॉर सर्टिफिकेट मला घ्यायचं आहे. जसं मराठीच्या पुस्तकात बहिणाबाईचा धडा असतो, तसं शासनाला नम्र विनंती आहे की अहिराणी बोलीत करो, झाडी बोलीत करो, कुठल्याही महाराष्ट्रातल्या बोली भाषेत जर सिनेमा केला तर तो सबसिडीसाठी ग्राह्य धरला जावा. त्याला जास्त सबसिडीची गरज आहे खरं तर, आणि त्याला सगळ्या शासनाच्या स्पर्धांमध्ये उतरता यावं, एवढंच बोलतो.